तुम्हीही महिन्याचा किराणा किंवा रेशन भरण्यासाठी D-Martला जाता, पण नकळत बिल अव्वाचा सव्वा होऊन जातं आणि आपल्याला ते लक्षातही येत नाही, बरोबर ना? स्वस्त सामान आणायला जातो आणि बिल आलं की धक्का बसतो. D-Martमध्ये सामान स्वस्त मिळतं हे खरं आहे, पण त्यांच्या नीट आखलेल्या प्लॅनिंगमुळे आपल्याकडून गरजेपेक्षा दुप्पट तिप्पट वस्तू विकल्या जातात आणि आपण त्यांच्या जाळ्यात अडकतो. ही त्यांची पूर्ण नियोजित स्ट्रॅटेजी आहे. चला तर मग बघूया त्या नेमक्या कशा काम करतात. आपण D-Martमध्ये जातो तेव्हा ज्या वस्तू घेण्यासाठी गेलो असतो त्याचबरोबर किमान अतिरिक्त वस्तू घेऊन बाहेर पडतो. हे जवळजवळ सगळ्यांच्याच बाबतीत घडतं. कारण काय? एकावर एक फ्री अशा ऑफर. गरज नसतानाही आपण तो प्रोडक्ट घेतो, कारण की शब्द ऐकताच आकर्षित होतो आणि बास्केट दुप्पट भरून जातं. चिप्स, बिस्किट, कोल्ड्रिंक, फरसन अशा मोठमोठ्या पॅकेजवर 50% डिस्काउंट दिलं जाते, पण त्यामागे वेगळंच गणित असतं. उदाहरणार्थ चिप्सचं मोठं पॅकेज ज्याची MRP 100 रुपये असते, 50 रुपये ऑफरमुळे 50 रुपयात मिळते. तुम्हाला वाटतं तुम्ही स्वस्तात घेतलं, पण खरी गोष्ट अशी की तो प्रोडक्ट D-Martसाठी खास बनवलेला असतो. तो दिसायला मोठा असतो, पण जर त्यावर लिहिलेल्या प्रति ग्राम कॉस्टकडे लक्ष दिलं तर तो बाहेर मिळणाऱ्या 10 रुपयाच्या छोट्या पॅकेज प्रति ग्राम या कॉस्टसारखंच असतोय. गरज 10 रुपयाच्या चिप्सची असताना ऑफरच्या मोहापायी तुम्ही 50 रुपयाचं पॅकेज घेऊन येता. आणखी एक स्ट्रॅटेजी म्हणजे गरजेच्या वस्तू सहज न दिसणाऱ्या शेवटच्या रॅकवर ठेवतात, कारण त्यांना माहिती असतं की ग्राहक त्या शोधून घेणारच. उलट गरज नसलेल्या लक्झरी प्रोडक्ट मात्र लगेच नजरेत पडतात. अशा ठिकाणी आकर्षक ऑफरही ठेवलेल्या असतात. बिलिंगच्या काउंटरवर चॉकलेट, कॅडबरीसारखे उत्पादने लावलेली असतात, कारण त्यांना माहिती असतं बिलिंगच्या रांगेत तुमची मुलं शांत बसणार नाही आणि शेवटी तुम्हाला त्यांना शांत करण्यासाठी चॉकलेट विकत घ्यावी लागेल. तर अशा प्रकारे D-Mart स्वस्त माल विकून तुमच्या खिशातून जास्त पैसे सहज काढू शकतात. बिल हाती आल्यानंतर आपल्याला उमगतं की आज शॉपिंग जरा जास्तच झाली, पण जर तुम्ही आधीच योग्य लिस्ट बनवली आणि जवळच्या किराणा दुकानातून फक्त गरजेपुरतं सामान घेतलं तर D-Martच्या तुलनेत तुम्ही निम्म्याहून कमी खर्च होईल हे मात्र नक्की खरं. तुमच्या बाबतीतही हेच घडतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.